दौंड तालुक्यामध्ये स्वामी चिंचवली या ठिकाणी तीस तारखेला जो पंढरपूरला जाणारी वारी आहे आणि या वारीमध्ये जे भाविक चालले होते, हे भाविक त्या र- स्वामी चिंचवलीच्या एका ढाब्याच्या कडेला थांबले असताना त्यांच्यावर काही गुंडांनी हल्ला केला. कोयत्याचा धाक दाखवून गळ्यातले सोनं लुटलं आणि त्यांच्यामध्ये एक मुलगी होती, त्या मुलीला समोरच्या झाडीमध्ये फरफटत नेऊन तिच्यावर अतिप्रसंग केला. ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे आणि ही दौंड तालुक्याला काळीमा फासणारी आहे आणि त्याला त्याच्यामुळं ह्या सर्वस्वी जबाबदार आपले दौंडचे डीवायएसपी दडस साहेब आहेत. कारण रस्त्यावर चाललेले जे हॉटेल आहेत हॉटेल आहेत ह्याच्यावर गेल्या अनेक वर्षापासून बेकायदेशीर अवैध धंदे सुरू आहेत आणि हे कुरकुंभ असेल, रावणगाव असेल, स्वामी चिंचवली असेल, या ठिकाणी बऱ्यापैकी दारू मटका असेल, जुगार असेल किंवा व्यवसाय वेश्या व्यवसाय असेल, असे अनेक प्रकारचे अवैध धंदे सुरू आहेत. परंतु पोलीस याकडे दुर्लक्ष करीत आहेत. त्याच्यामुळं कालचा जो प्रकार घडलेला आहे अतिशय गंभीर घडलेला प्रकार आहे आणि म्हणून या सर्वस्वी दडस साहेबांची साहेब जबाबदार असून त्यांची निलंबनाची मागणी मागणी आम्ही सर्वजण या ठिकाणी करीत आहोत आणि ताबडतोब याच्यावर वरिष्ठांनी कारवाई करावी, अन्यथा आम्ही कुरकुंभ या ठिकाणी हायवेवर सर्व फुले शाहू आंबेडकरांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची आपण नोंद घ्यावी. जय भीम, जय संविधान.
आषाढी वारीसाठी चाललेल्या महिलेला अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना मारहाण देखील झालेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आषाढी वारी निमित्त जे काय लोक पंढरपूरला चाललेले होते त्यामध्ये जे अल्पवयीन मुलगी होती तिच्यावर जो अतिप्रसंग झालेला आहे तो खूपच निंदनीय आहे. आम्ही सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने त्या कृत्याचा प्रथमतः जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये आज तीन चार दिवस झाले पण ते आरोपी मोकाट आहेत आणि त्या मोकाट आरोपींना जर त्वरित अटक केली नाही तर आमच्या आंबेडकरी समाजाच्या वतीने येणाऱ्या कार्यकाळामध्ये आपण तीव्र स्वरूपाचे असं रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. याची नोंद प्रशासनाने घेऊन आणि संबंधित अधिकाऱ्यांनी जर याचा लवकरच छडा लावला नाही तर आम्ही संबंधित पोलीस स्टेशनवरही मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरी समाजाचा मोर्चा घेऊन येऊ. यात सर्वस्वी जबाबदार येथील एस डी पी ओ अधिकारी राहतील याची नोंद असावी.
सोलापूर पुणे महामार्गावर कुरकुंभ येथे अवैध धंदे खूप मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
याला संपूर्णतः पोलीस प्रशासन जबाबदार जबाबदार आहे. वेळोवेळी आपल्या सुजाण नागरिकांनी अर्ज केलेले आहेत की इथं इथं अशा अशा पद्धतीचे दारू, मटका, जुगार, वेश्या व्यवसाय असे जे विविध व्यवसाय चालू आहेत ते त्वरित थांबवावे, अन्यथा येणाऱ्या कार्यकाळामध्ये या पोलीस स्टेशनला त्यांची जागा आम्ही आमच्या संविधानिक पद्धतीने दाखवून देऊ.
दौंड शहर व तालुक्यामध्ये दोन ते तीन मर्डर झालेले आहे. पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडतंय असं आपल्याला वाटतंय.
परिस्थिती आज दौंडची अशी निर्माण झालेली आहे की आज दौंडची परिस्थिती बिहार आणि बीड सारख्या जे परिस्थिती आहे त्या पद्धतीने दौंडमध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे. ठिकठिकाणी गुन्हेगारी फोफावत चाललेली आहे, ती वेळीच या पोलीस प्रशासनाने थांबवावी अशी आमची संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीने मागणी आहे.